संपूर्ण राज्यभर नावलौकिक मिळवलेल्या सिन्नरकरांचा आई सप्तशृंगी वडापाव या समूहाचे संजोग नाईक यांनी सिन्नरच्या अभूतपूर्व यशानंतर त्यांचे मित्र ज्ञानेश्वर बोराडे व सुशांत काळे यांच्या साथीने शुक्रवार दिनांक चोवीस फेब्रुवारीपासून सिन्नर नाशिक महामार्गावरील शिंदे टोलनाक्याजवळ त्यांची दुसरी शाखा सुरू केली असून त्याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी या तिघांचाही मित्रपरिवार, नातेवाईक यांसह सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनीही भेट देत त्यांच्या नव्या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. भारतात दर शंभर किलोमीटरला भाषा बदलते, खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी बदलतात, प्रत्येक भागातील बोलण्यातील लबक वेगळी. कुठे तिखट जास्त आवडीने खाल्ले जाते तर कुठे गोड खाण्याची आवड जास्त आहे. मात्र यात प्रत्येक मराठी माणसाला आवडणारा एक खमंग रुचकर पदार्थ सांगायचा तर वडापाव हेच नाव समोर येतं. महाराष्ट्रातील कोणाला वडापाव माहीत नाही किंवा आवडत नाही असे असूच शकत नाही. नोकरदार वर्गाचा तर वडापाव हा विशेष आवडीचा आहे. सकाळी ऑफिसला जाताना असो किंवा संध्याकाळी घरी येताना पार्सल असो, वडापाव हा आपल्याला ठराविक अंतरावर मिळत असतो. तुम्ही कारमधून कुठेही जात असाल किंवा बस स्टॉपवर उतरले असो, बाहेर एकतरी वडापावची सुप्रसिद्ध गाडी दिसतेच. असे सिन्नर बस स्थानकासमोर सर्वदूर परिचित असा आई सप्तशृंगी वडापाव सेंटर कुणाला माहीत नाही असे क्वचितच घडेल. संजोग नाईक संचलित या वडापाव सेंटरने अल्पावधीतच आपले नाव राज्यभर गाजवले आहे. तेथील वडापावची चवच न्यारी आहे. म्हणून संजोग नाईक यांनी त्यांचे मित्र ज्ञानेश्वर बोराडे व सुशांत काळे यांच्या साथीने सिन्नर नाशिक महामार्गावरील शिंदे टोल नाका येथे शुक्रवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी त्यांची सिन्नरकरांचा सुप्रसिद्ध आई सप्तशृंगी वडापावची दुसरी शाखा सुरू केली असून ग्राहकांच्या विश्वासाच्या जोरावर लवकरच नाशिक रोड येथेही त्यांनी शाखा उघडण्याची संकल्पना व्यक्त केली. शिंदे टोलनाका येथील दुसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी तिन्ही मित्रांचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार सोबतच सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनीही या ठिकाणी भेट देत त्यांच्या या नवीन शाखेबद्दल तिघांनाही शुभेच्छा देत भावी वाटचालीस सदिच्छा व्यक्त केल्या व या ठिकाणी वडापाव चाहत्यांनी एकदा अवश्य भेट देण्याचे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सुप्रसिद्ध आई सप्तशृंगी वडा वडापाव सेंटर आणि आज या टोल नाक्यावरती त्यांचं उद्घाटन होत आहे. त्या प्रसंगी संजोग नाईक, श्री ज्ञानेश्वर बोराडे, सुशांत काळे हे मिळून इथे आज ह्या आई सप्तशृंगी वडापाव सेंटरचं उद्घाटन झालेले आहे आणि त्या प्रसंगी आज एवढे मान्यवर उपस्थित आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. सिन्नरचे सुप्रसिद्ध वडापाव आई सप्तशृंगी हे आपल्या सेवेस श शिंदे पळशे टोल नाक्यावरती आजच जोराने उत्साहाने सुरू झाला आहे. तर सगळ्यांनी इथं अवश्य एकदा भेट द्यावी आणि आमचे ज्ञानेश्वर भाऊ बोराडे यांना नक्कीच एक वेळी भेट द्यावी. इथला वडा खाऊन बघावा, खूप सुंदर आहे आणि त्यांनी बसण्याची किंवा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये खूप काळजी घेतलेली आहे. पूर्णपणे हे शेंगदाणा तेलामध्ये काम चालणार आहे. याच्यापासून कोणत्याही प्रकारचा घशाचा त्रास किंवा काही साईड इफेक्ट होणार नाही. याची पूर्णपणे ज्ञानेश्वर भाऊंनी दक्षता घेतली आहे. तर नक्कीच एक वेळी या आणि शॉपला भेट द्या.
आपल्या शिंदे गावामध्ये अ, सप्तशृंगी वडापाव आज अ, दिनांक चो चोवीस आहे ना, चोवीस दोन दोन हजार तेवीसमध्ये चालू होत आहे.
चोवीस चोवीस
तरी सर्वांनी या वडापावचे अ, हे, स्वाद व हे चव चव घेण्यासाठी अवश्य भेट द्या.
सुनील काळे, राहणार सिन्नर. सिन्नर सब आई सप्तशृंगी वडापाव सेंटर या नावाने शिंदे टोल नाका येथे वडापाव सेंटर चालू केलेले आहे. तरी वडापावची टेस्ट, स्वाद एकदा सर्व नाशिक जिल्ह्यातील जनतेने घ्या घ्या घ्यावेत.
घ्यायला यावे.
सुयश ज्ञानेश्वर बोराडे. अ, सिन्नरची शाखा म्हणजेच अ, स- सिन्नरचा सुप्रसिद्ध वडापाव, त्याची शाखा नंबर पहिली ही सिन्नरला आहे आणि शाखा नंबर दुसरी ही टोल नाक्यावर, शिंद्यामध्ये टोल नाक्यावर आहे, चालू केली आहे. अ, माझं असं मत आहे, सगळ्यांनी इथे इथल्या वडापावचा आस्वाद घ्यावा.
माझे सहकारी मित्र संजोग आणि तर या सगळ्या मित्रमंडळींनी सिन्नरला जे वडापाव सेंटर सुरू केलं होतं त्याला खूप मोठा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आज त्यांनी नाशिक रोडला या शिंदे गावामध्ये एक त्याची दुसरी शाखा या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि नाशिक रोडला अजून एक तिसऱ्या शाखेचं त्यांचं ओपनिंगचं नियोजन आहे. एकंदरीतच ग्राहकाची पसंती पाहता हे वडापाव सेंटर खूप प्रसिद्ध होत आहे. मुंबई पुण्याचे लोक अतिशय हौशीने जाणीवपूर्वक हे वडापाव खाण्यासाठी या ठिकाणी थांबतात आणि म्हणून एक नवीन चांगला व्यवसाय संजोगने आणि त्याच्या सर्व सहकार्याने निवडलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट असा व्यवसाय आहे. माझी ज्या काही खवय्या बंधूंना या ठिकाणी आव्हान असेल, विनंती असेल की एकदा तरी त्यांनी या ठिकाणी वडापाव सेंटरला भेट द्यावी आणि त्याची जे काही टेस्ट आहे ती टेस्ट एकदा तरी घ्यावी, म्हणजे त्यांना या वडापावचं महत्त्व कळेल. महाराष्ट्रामध्ये फेमस असा असलेला वडापाव या ठिकाणी विशेष चव म्हणून या ठिकाणी सिन्नरचा वडापाव खूप फेमस आहे आणि त्या तो वडापाव आता वेगवेगळ्या स्टॉलवरती या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मी संजोग आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अधिकाधिक या ठिकाणी त्यांच्याकडनं ग्राहकांची जी काही सेवा असेल ती सेवा, खवय्यांची सेवा त्यांच्याकडनं होत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.